50, 51, 52, 55, 60, 61, 65, 66, 70, 71, 71 किरण.
81 रुपये.
बोला 81 रुपये, 100 रुपये, 111, 12, 15, 20, 25, 30, 35, 36, 40, 41, 42, 45, 51, 52, 55, 155, 156, 156, 156, 156, 156. रेवण शेटला 10, डीजीपीला 5 आणि याला 5. 156. आपण 10 10 8 8 स्तुती घेतोय, आपल्याला लई नाही घ्यायची. चला 50, 60, 70, 80, 90. अरे बोला 105 रुपये. अरे आता थोडं झालंय, थोडं काय इलाज आहे. बोला 105, 105, शेठ 105. ए 12 आहे ना, 6 किरणला, 6 903 ला. 13 13, 151 रुपये, 52, 55, 60 रुपये, 61 रुपये, 162, 65, 165, 66, 167, 70, 175, 175 मांडरे. ए मग तुला माल काय हलका दिला काय वाटलं? बोला 26 वाला 26. बोला 60 रुपये 60. बोला 60 रुपये, 61, बोला 61, 65, 70, 70 रुपये. बोला 70 रुपये, 75 रुपये. बोला 75, 80. बोला 80, 80, 80 रुपये, 80 रुपये कर यांना. बोला 4 वाला 4. हे 4 वाले का डोबळे? चला 50, 60, 70, 80, 90, 100, 101, 105, 110, 120, 120, 21, 121, 122, 125, 125 रोज शटक रे. 55, 60, 60 रुपये का रे. 3 2 903, 2 सत्याला 2 याला. चला 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 86 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 101 रुपया, 101, 101, 105, 105, 105, 105, 106, 110, 110 रुपये किरण का रे. बोला 100 रुपये, 100. बोला 100, 30. बोला 130, 31. शेट कटिंग मिटिंग चांगली आहे. बोला 131, 131 वाट येऊ शकला. बोला 100 रुपये, 100, 121. बोला 121, 22, 25. बोला 125, 125.
बोला 125, 125, 125 रुपये का रे? बोला 40, 50, 60, 70, 80, 90, 100. बोला 100 रुपये. बोला 100. काय झालं रे? क्वालिटी बार बिघडली. बोला 100. नको तुला.
असं वाटते पाणीच भरलं का नाही
<laughs> टेम्परेचरच किती आहे?
चिकटावर दिसतं उदाळा ते दिसतं उदाळा.
मग.
बोला 100 रुपये, 100. 101, 111, 112, 13, 15, 20, 21, 25, 26, 30, 31, 32, 35, 36, 136 करे. 105, 120, 25, 30. बोला 141. बोला 141, 141. अजय कापू का? 20, 25, 30, 35, 135, 40, 140, 140 मान रे. बोला 24 बोला. चला 70, 80, 90, 100. बोला 22, 25, 30, 130. किती? बोला 100 रुपये, 100. 101, 105, 110, 11, 120, 21, 121, 121, 22, 25, 30, 130 मध्ये येऊ शकता. हे 14 एम कर याला डोबळे 14 एम. आणि बोला 151, 52, 55, 155. बारीक माले म्हणणं बारीकच पाहिजे, मोठीच काय गरज आता. बोला 155. बोला 155, 155, 155, 60 रुपये, 61, 161, 161, 161 कर रे. 95 रुपये कर एवढं.